जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील नांदवन परिसरात MIDC साठी पोलीस बंदोबस्तात जबरदस्तीने जमिनी हिसकवणे सुरू. 20 मार्च 2025 रोजी अचानक पोलीस बंदोबस्तात गट नंबर 70 मध्ये रस्त्याचे काम सुरू केले. याबाबत अनेकदा तक्रार देऊन सुद्धा नवापूरचे तहसीलदार, मिरचे अधिकारी पाटील, ठेकेदार इंजिनियर वसावे ह पाली फिल्म्स प्रा लिमिटेड कंपनीच्या इशाऱ्यावर जबरदस्तीने काम सुरू केले. ज्या ज्यावेळी पोलीस बंदोबस्तात काम सुरू करण्यासाठी येतात, त्या त्यावेळी वेगवेगळी कारणे देत जमिनी हिसकावण्याचे काम सुरू आहे. असेच 18 फेब्रुवारी 2025 रोजी काम सुरू करण्यासाठी आले असता, तेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागाने 3.575 किलोमीटरचे रुंदीकरण करण्यासाठी परवानगी दिल्याचे पत्र दाखविले. त्यानुसार काम केलेल्या रस्त्याची मोजणी केली असता 3.575 किलोमीटरपेक्षा जास्त काम केल्याचे दिसले. त्यानुसार पोलीस, तहसीलदार काम बंद करून निघून गेले. याबाबत जिल्हाधिकारी नंदुरबार यांना भेटण्यासाठी सत्यशोधकच्या नेतृत्वाखाली तीन वेळा नंदुरबारला गेलो, पण जिल्हाधिकारी भेटेलच नाही. सदर निवेदन अप्पर जिल्हाधिकारी यांना दिले, पण त्याची दखल न घेता परत तोंडी आदेश देऊन रस्त्याचे काम सुरू करण्याचे सांगितले, असे तहसीलदार यांनी सांगितले. त्यानुसार काम सुरू केल्याचे सांगितले. काम सुरू केले ते पण गट नंबर 71 MIDCने अधिग्रहण केलेला आहे आणि सदर रस्ता हा गट नंबर 71 मधून जातो. त्याचा भक्कम पुरावा MIDCच्या नियोजित अति नवापूर औद्योगिक क्षेत्र टप्पा क्रमांक 1 मौजे सुळी, नवापाडा, नवापूर, जिल्हा नंदुरबारच्या नकाशात आहे. त्यानुसार रस्त्याचे काम हा नकाशाप्रमाणे गट नंबर 71 मध्ये न करता जबरदस्तीने 70 गटमध्ये काम सुरू केलं असता, शेतकरी व कॉमरेड RT Gavit, police निरीक्षक यांना सदर वस्तुस्थिती सविस्तरपणे समजावून सांगितलं असता, पोलीस निरीक्षक यांनी MIDCचे इंजिनियर वसावे यांना सदर नकाशा दाखवण्यास सांगितले असता, इंजिनियर वसावे यांनी आज पण प्रशासनाला चुकीची माहिती दिली. सदर नकाशाप्रमाणे रस्त्याचे काम आम्ही गट नंबर 71 मध्ये सुरू केले आहे, असे सांगितले. भोळ्या भाबड्या आदिवासींना जे पिढ्यानपिढ्या जमीन कास्त आले, त्याच जागेवर राहत आहेत आणि आज कंपनीसाठी जमिनीच बदलण्याचा प्रयत्न करीत असताना आज पण सिद्ध झाले की सदर काम ह चुकीच्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे सारवा सारव करीत पोलीस निरीक्षक यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करा, कोर्टात जा, असे सांगून चुकीच्या ठिकाणी काम सुरूच ठेवले. त्यांचे पण हात बांधलेले असल्यामुळे आदिवासीचा बळी द्यायचा हा दिवसा ढवळ्या देशभर सुरूच आहे. त्यानुसार नवापूर तालुक्यात विकासाच्या नावावर आदिवासीच्या जमिनी विना मोबदला हिसकावण्याचा प्रकार जबरदस्तीने सुरू आहे. आदिवासीच्या बाजूने पेसा कायदा, आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायदा, 5, 6वी अनुसूची, संविधानाने दिलेले अधिकार सर्व पायांदळीत उडवत आदिवासींना विना मोबदला भूमिहीन करण्याचे काम दिवसा ढवळ्या सुरू असून सुद्धा आदिवासी नेते गप्प आहेत. पण सत्यशोधक शेतकरी सभा आदिवासींना न्याय मिळवून देण्यासाठी भक्कमपणे उभी राहील. वेळ पडल्यास कोर्टात न्याय मागण्यासाठी केस दाखल करण्यात येईल, असे यावेळी कॉम्रेड RT Gavit यांनी सांगितले.
नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नांदवण शिवारात MIDC आलेले आहेत. या MIDC अंतर्गत आदिवासींच्या जमिनी पोलीस बंदोबस्त करून तहसीलदार आणि पोलीस हे समोर येऊन आदिवासींच्या जमिनी जबरदस्तीने हिसकवत आहेत आणि ही पाली फिल्म प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही समोर आलेली आहे. या कंपनीच्या फायद्यासाठी तहसीलदार, इथले PI आणि इथल्या MIDCचा अधिकारी हे सगळे एकत्र येत हा जो रस्ता करतायत, हा रस्ता गट नंबर 70 आहे. या 70 गट नंबर हा काही अधिग्रहण झालेला नाही. या गट नंबरमध्ये, 70 गट नंबरमध्ये जबरदस्तीने हा पोलीस बंदोबस्त घेऊन कंपनीच्या भल्यासाठी कंपनीकडून भाडं घेऊन हे रस्ता तयार करत आहेत. आम्ही जाब विचारला, नकाशा मागितला तर हा जो गट नंबर 71 मध्ये ही जमीन अधिग्रहण झालेली आहे आणि त्या गट नंबर 71 मधून हा रस्ता जात आहे, परंतु तो गट नंबर एका राजकीय पक्षाचा असल्यामुळे ते गट नंबर सोडून या भोळ्या भाबड्या आदिवासींना मारण्यासाठी हा रस्ता जबरदस्तीने काम सुरू झालेला आहे. याच्या विरुद्ध आम्ही अनेकदा तक्रारी, निवेदने दिले, आंदोलने केले. माननीय जिल्हाधिकारी मॅडमला भेटण्यासाठी, तक्रार करण्यासाठी तीनदा गेलो, परंतु तिन्हीदा हे मॅडम आम्हाला भेटलेल्या नाही. त्या काल इथं नवापूरला आल्या आणि त्या यांना सांगून गेल्या, आम्हाला शंका आहे की या कंपनीने त्या मॅडमला सुद्धा काहीतरी चिरमिरी दिली असेल, म्हणून हा जबरदस्तीने या 70 गट नंबरमध्ये रस्ता तयार करण्याचे काम सुरू आहे. आम्ही आज इशारा देतो, समोर तहसीलदार साहेब जाधव साहेब आहेत, PI साहेब समोर आहेत, MIDCचे अधिकारी आहेत, त्यांना इशारा देतोय की हे बेकायदेशीर काम हे जोपर्यंत तुमच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत, एट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत कुटुंबासहित तहसील कचेरी समोर, पोलीस स्टेशन समोर आम्ही कुटुंबासहित धड वासऱ्यासहित उपोषणाला बसणार आहोत. आमच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर इथल्या SP, इथल्या तहसीलदार, MIDCचा अधिकारी, इंजिनियर असेल किंवा पाटील साहेब असेल, हे आमच्या जीवाचे काही बरे वाईट झाले त्याची जबाबदारी त्यांची राहील. हे आज आम्ही इशारा देतो.